रखडलेल्या निवडणुकांबाबत दाखल याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली आहे. मात्र न्यायालयाने या प्रकरणी कोणताही ठोस निकाल दिलेला नाहीये किंवा कोणतेही स्पष्ट निर्देश जारी केले नाही आहेत. त्यामुळं महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुन्हा लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. या प्रकरणी पुढील सुनावणी 4 मार्चला होणार आहे. दोन्ही बाजूच्या वकिलांनी 4 मार्च ही तारीख सुचवली, ज्याला सर्वोच्च न्यायालयानं संमती दिली. त्यामुळे राज्यातल्या महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा पेच कायम आहे. निवडणुका रखडण्यामागची कारणं अशी आहेत की गेल्या काही महिन्यांपासून अनेकांना खरं तर या निवडणुकांची प्रतीक्षा आहे. प्रभाग पुनर्रचना, ओबीसी राजकीय आरक्षण, विविध कायदेशीर प्रक्रिया यामुळे या निवडणुका वारंवार लांबणीवर पडतात. सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी काही महत्त्वाचे निकाल दिले असले तरी प्रत्यक्ष निवडणुकींच्या वेळापत्रकाबाबत अद्याप अनिश्चितता आहे. या निवडणुका लांबणीवर पडल्यानं राज्यातल्या राजकीय पक्षांमध्ये हालचाली मात्र वाढल्यात. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं आयोजन कधी आणि कशा पद्धतीनं केले जाईल याकडे मात्र सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. 4 मार्च रोजी होणाऱ्या पुढील सुनावणीमध्ये सर्वोच्च न्यायालय काय निर्णय घेणार आणि त्याचा निवडणुकीच्या वेळापत्रकावर काय परिणाम होणार याची उत्सुकता मात्र प्रत्येकाला लागून राहिली.